शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आकाश आजीला विचारत असतो की आजी तुझ्या लक्षात आहे ना की काय काय बोलायचं आहे ते. त्याच वेळेला आता इथे आजी म्हणते की अरे हो आकाश, किती वेळा सांगणार आहेस तू मला, जवळजवळ अर्धा तास झालं तू माझी शाळा घेत आहेस, काय बोलायचं आहे काय नाही याची. अगं आजी तुला जर काही समजलं नाही तर हाऊस मॅनेजर असा जॉब आहे, लक्षात ठेव. तेव्हा ती हो असं म्हणते. त्यानंतर आता मानसीला अथर्व म्हणतो की तू ताईला सांगितलं तर आहेस ना की यायचं आहे ते. तेव्हा ती हो म्हणते. नंतर आकाश म्हणतो की हे बघ, असं असं सगळं तिला रंगवून सांगायचं आहे ते तुला कळलंय ना. तेव्हा मग आजी म्हणते की हो बाळा तू शांत हो, मी सगळं व्यवस्थित सांगते तिला. त्यानंतर आता पौर्णिमा म्हणते की इतकं सगळं प्लॅनिंग चाललं आहे घरामध्ये आणि आई शांत कशा आहेत, त्या काही बोलत कशा नाहीत. त्याच वेळेला अभिजित म्हणतो की आईच्या डोळ्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी प्लॅनिंग चालू असणार आहे, तू काळजी करू नकोस, ती सगळाच विचार करत असते. त्याच वेळेला आता लगेच पुढे आजीला आकाश म्हणतो की हे बघ आजी, सगळं व्यवस्थितपणे बोलायचं आहे, तितक्यातच आता ती येत असेल हा. तेव्हा मग मानसी येताना बघत असते की भूमी येत आहे. त्याच वेळेला आता भूमी चालत येत असताना ती पटकन धावत येते आणि म्हणते की आजी ताई आलेली आहे. तेव्हा मग आता आजी ही म्हणते की हो आकाश बाळा काळजी करू नकोस. त्याच वेळेला आकाश म्हणतो की आत्या तुझ्याही लक्षात राहू द्या काय बोलायचं ते. तेव्हा ती त्याला लपायला सांगते. आकाश आता मागे लपायला जातो. त्यानंतर भूमी येते. भूमी आल्याबरोबर आजी म्हणते की अगं बैस. तेव्हा भूमी म्हणते की आजी मला सांगा ना तुमचं काय काम होतं ते, तुम्ही मला इतक्या तातडीने बोलावलं. त्याच वेळेला आता आजी म्हणायला लागते की अगं काय करतेस तू, आताच आली नाहीस आणि लगेच बोलायला सुरुवात, जरा बस, छान गप्पा गोष्टी करूया. तेव्हा भूमी म्हणते की मला ना ॲक्च्युली खूप लेट झालं आहे, मला एका ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे ना, म्हणूनच मला उशीर होत आहे. त्याच वेळेला मग आता आजी म्हणत असते की हो मलाही त्याच संदर्भात तुझ्याशी बोलायचं होतं आणि बरं झालं तूच विषयाला हात घातलास म्हणून. तेव्हा मग आता आजी म्हणते की अगं आम्हाला ना ॲक्च्युली एक व्यक्ती हवी होती जी घर अगदी व्यवस्थितपणे सांभाळेल आणि म्हणूनच आम्ही तशाच व्यक्तीच्या शोधामध्ये होतो. तेव्हा आता भूमी म्हणते की मला काही कळत नाही आजी, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे. तेव्हा आता आजी म्हणते की अगं भूमी, आम्ही ना आमच्या घर व्यवस्थित सांभाळेल अशी एखादी व्यक्ती बघत आहोत जी आमचं घर व्यवस्थित सांभाळू शकेल. तेव्हा मग आता लगेच पुढे ती म्हणते की नाही, पौर्णिमा आणि मानसी आहेत ना त्या व्यवस्थित सांभाळतील घर. तेव्हा मग आजी म्हणते की अगं तसं नाही, मानसी तिचं कॉलेजचं शिक्षण पुढे करणार आहे असं अथर्व म्हणतोय, मग मी त्याचं म्हणणं डावलू शकत नाही. आणि ही रागिणी आहे ती असते आपल्या ऑफिसच्या कामात महाजन गारमेंटमध्ये, आणि त्यानंतर पौर्णिमा राहिली लहान, तिच्यावर घरावर एकटीचा भार कसा टाकायचा, म्हणूनच मग मी तिला काही जबाबदारी देऊ शकत नाही, ती लहान आहे. म्हणूनच अशी एखादी व्यक्ती हवी होती जिच्यावर निर्धास्तपणे आम्ही सगळ्या जबाबदाऱ्या सोपवू शकू, म्हणूनच आम्ही तुम्हाला बोलवलं. आणि त्यानंतर मानसीकडून मला समजलं की तुझी नोकरी गेली आहे, म्हणून मी त्या बाबतीत विचार केला आणि म्हणून मग तुला बोलवण्याचा मी निर्णय घेतला. तेव्हा आता आजी म्हणते की तू अगदी व्यवस्थित आहे, तुझा कामाचा उरक, हे मी सगळं दोघींच्या लग्नामध्ये पाहिलं आणि मला तेव्हाच खरं तर तू या सगळ्या गोष्टींमध्ये आवडली होतीस, तुझी पारख केली, म्हणूनच म्हटलं की एकदा तरी तुला या जॉबसाठी विचारावं. तुझा जॉब सुटलाय हा समजलं, म्हणूनच मी हा पटकन विचार केला आणि या घरात तुला कामाला ठेवायचा असा विचार केला. खरं तर या सगळ्याचा मी तुला मोबदला देईन, त्या बदल्यात तूही माझं काम करशील, म्हणजे कसं आहे ना, दोघांचंही काम होईल आपलं, असं मला वाटतं. आणि कसं आहे, तू दोघी बहिणींकडेही राहशील ना, त्यांच्यावरही तुला लक्ष ठेवता येईल, म्हणूनच हा विचार केला बाई मी. खरं तर वाईट वाटून घेऊ नकोस, पण मला खरंच तू तुझ्यापेक्षा चांगली हाऊस मॅनेजर मिळू शकत नाही, म्हणूनच मी तुला या कामाबद्दल विचारत आहे, या घरात काम करण्यासाठी तुला मी सांगत आहे असं आजी म्हणते. त्याच वेळेला भूमी म्हणते की आजी तुम्ही म्हणताय ते अगदी पटलंय मला, तुमचं म्हणणंही बरोबरच आहे, पण काय आहे ना की मला नोकरी नाही करता येणार, कारण एके ठिकाणी ऑलरेडी मला नोकरी मिळालेली आहे. हे ऐकल्यावर आता आजी तिच्याकडे बघतच राहते. नंतर आजी म्हणते की म्हणजे तुला खरंच नोकरी मिळालेली आहे का? तेव्हा ती म्हणते की हो, खरं तर आजी ॲक्च्युली मला तिकडेच इंटरव्ह्यूला जायचं होतं म्हणूनच. मग आजी म्हणते की अगं तुला तिथे इंटरव्ह्यूला जाण्यापेक्षा तू इथेच काम चालू का नाही करत, म्हणजे कसं आहे ना तुला व्यवस्थित मोबदला देखील मिळेल, बाकीच्यांवर पसारा टाकवत नाही गं. आणि त्याशिवाय मी मी झाले म्हातारी, आता मला दिसायलाही कमी येतं, ऐकायलाही कमी येतं आणि थकले ग या वयात मी, म्हणूनच या घराचे दोन हात असावेत जे समर्थपणे हे सगळं सांभाळू शकतील आणि ते सगळं तूच करू शकते असं मला वाटतं, म्हणून मी तुला सांगितलं आहे. नंतर मग आता आजी म्हणत असते की बघ तुझंही काम होईल आणि माझंही काम होऊन जाईल. भूमीला मात्र टेन्शन आलेलं असतं. भूमी म्हणते की तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे आजी, पण कसं आहे ना हल्ली तुम्हाला असं कोणीतरी हवंय तर पगारी माणूस किंवा एजन्सीज असतात ते असे माणसं पुरवतात. हवं तर मी एखाद्या एजन्सीशी बोलू का आणि तुमचं काम करून देऊ का, चालेल का तुम्हाला? आजी म्हणते की तुझं ठीक आहे गं, पण कसं आहे ना अशा व्यक्तीसाठी काहीतरी विश्वासू व्यक्ती लागते आणि तुझ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे म्हणूनच मी तुला सांगत होते, बाकी काही नाही. त्याच वेळेला मग आता भूमीला काहीच समजत नसतं की पुढे काय बोलावं. आजी म्हणते की खरं तर भूमी ती विश्वासू व्यक्ती तूच आहेस आणि तुझंच तर हे घर आहे असं म्हटल्यावर सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात. आता आजीने माती खाल्ली हे सगळ्यांना लक्षात आलेलं असतं. नंतर आजी म्हणते की अगं मला तसं म्हणायचं नव्हतं, हे तुझ्या दोघी बहिणींचंच घर आहे ना, म्हणजे तुझंच घर झालं ना, म्हणूनच तुझं घर समजून इथे काम कर, काहीच हरकत नाही, तुझ्या घरासारखं आहे सगळे अगदं, मला काहीच प्रॉब्लेम नाही. त्यावेळेला मग आता भूमी म्हणते की हो तुमचा विचार मला पटत आहे, पण सॉरी मला खरंच इथे काम नाही करता येणार, प्लीज मला समजून घ्या. तेव्हा रागिणी म्हणते की बाळा प्लीज तू कसलीही काचकूच करू नकोस, इथे काम करायला तू सगळं काही व्यवस्थितपणे हँडल करू शकतेस, आम्हाला माहीत आहे तुझ्यासारखे स्किल कोणाकडे नाहीत. तेव्हा आजी म्हणते की हो अगं लग्नात पाहिलं ना मी, दोघींच्या लग्नात किती दोन दिवसात भरभर हिने कामं उरकली होती, शिवाय सगळं काम अगदी व्यवस्थित करत होती ती, काय तुझं सगळं काम चांगलंच मार्गी लागेल असं आजी तिला म्हणते. त्याच वेळेला भूमी चेहरा वाईट करते, काय बोलावं तिला काहीच कळत नसतं. त्या घरात आकाश असतो म्हणून तिला जॉबसाठी नकारच द्यायचा असतो, पण मात्र आता आजी ही आतुरतेने वाट बघत असते की भूमी याला काय होकार देत आहे की नाही. आणि भूमीच्या डोक्यामध्ये त्यावेळेला विचार सुरू झालेले असतात की नेमकं काय करावं. घरी घरात सगळे प्रॉब्लेम्स आहेत, त्याशिवाय इथे माधवरावांचं सगळं ऑपरेशन करायचं आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी पण आहेत, म्हणूनच तिला टेन्शन आलेलं असतं की पुढे नेमकं काय करू आणि त्याच्यामुळे ती अगदी टेन्शनमध्ये असते. त्याचबरोबर इथे भूमी सांगते की आजी मला नोकरी मिळालेली आहे. हे ऐकल्यावर आता पौर्णिमा पण खुश होते. त्यानंतर पौर्णिमा अभिजित आनंदाने म्हणतात की बरं झालं. तर त्यानंतर इथे भूमी सांगायला लागते की जे काही घडलंय ते. भानुशाली वकील भूमीला रस्त्यात भेटतात तेव्हा भूमीला विचारतात की तुम्ही ठीक आहात ना, तुमचा चेहरा असा का पडला आहे? तेव्हा मग आता ती म्हणते की नाही, काहीच तर नाही, मी सगळं व्यवस्थित आहे. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की नाही, मला काहीच नाही झालं. तेव्हा भानुशाली म्हणतात की नक्कीच काहीतरी, तुम्ही मला मित्र समजत नाही, जाऊ द्या, कारण तुमच्या चेहऱ्यावरचं स्माईल हे मला चांगलंच ओळखता येतं. तुम्ही दुःखात असताना अशी थोडीशी स्माईल देता आणि नाहीतर तुमची ब्रॉड स्माईल आहे. तेव्हा ती म्हणते की हो, माझी नोकरी गेली आहे म्हणून खूप टेन्शन आलं आहे, घरी सगळे प्रॉब्लेम चालू, त्यात ही नोकरी गेली. तेव्हा मग आता भानुशाली म्हणतात की हो, मला कळतंय तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, थांबा माझ्या ओळखीत काही कॉन्टॅक्ट्स आहेत, मी ते वापरून बघतो. आणि नंतर भानुशाली हे फोन करतात आणि एका व्यक्तीला म्हणतात की अहो आम्हाला नोकरीची गरज होती, तुमच्याकडे रिसेप्शनिस्ट होती ती कामाला सोडून गेली ना. तेव्हा समोरून होकार आल्याबरोबर ते म्हणतात की भूमी देसाई म्हणून एक व्यक्ती आहे, ती तुमच्याकडे काम करू शकते, मी तुमचा ॲड्रेस देतो, तिथे तुम्ही इंटरव्ह्यू घेऊ शकता. तेव्हा भूमी खुश होते आणि म्हणते की खरंच रिसेप्शनची आहे का वेकेन्सी? तेव्हा मग ते म्हणतात की हो आहे वेकेन्सी, खरंच आहे, ती मुलगी काम सोडून गेली आहे, तुमचं काम तिथे नक्कीच होऊ शकतो. आणि ते दोघं नवरा बायको आहेत, डॉक्टर आहेत आणि तिथे रिसेप्शनची नोकरी आहे आणि माझ्या ओळखीतलेच आहेत, चांगले आहेत ते. भूमी म्हणते की खरंच खूप मोठं काम झालं तुमच्यामुळे माझं, खरंच खूप मोठं काम मार्गी लागलं, असं सगळं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता इथे भानुशाली म्हणतात की thank you अजिबात बोलू नका आणि तुमचं काम झालं की मला नक्की कळवा. बरं आनंदात जाताय खरं, पण ॲड्रेस नाही माहिती तुम्हाला. ते म्हणते की हो मला सांगा, ॲड्रेस कळवा. नंतर भूमी ही सगळी गोष्ट इथे सांगते आणि सगळ्यांना ऐकल्यावर धक्का बसतो. आता आकाश म्हणतो की काय झालं हे, या भ-, नेमकं भानुशालीला मध्ये कशाला तडमडायला हवं होतं, कशाला त्याने मदत केली भूमीला, इतकं सगळं घडवून आणत होतो आणि त्याने मध्येच येऊन घोळ घातला. तर इथे रागिणीने हा प्लॅन पलटवलेला असतो. रागिणीला आठवतं की तिने हे सगळं सांगितलेलं असतं, ते म्हणजे निलांबरीला. निलांबरीला प्लॅन असा सांगितलेला असतो की भानुशालीला फोन करून पहिले तर केस संदर्भात बोला आणि त्यानंतर मध्येच रडत रडत विषय काढा, तो म्हणजे भूमीच्या नोकरीचा, तिची नोकरी गेली आणि घरात वांदे, हे सगळं असं तिला बोलून दाखवा, मग बघा ती काय करते ते. आणि समोर त्याच्या आसवं अशी गाळा की त्यांनी भूमीला मदत केली पाहिजे आणि समोरून जाऊन भूमीला मदत करेल असं काहीतरी करा.
तर इथे रागिणीला कळलेलं असतं की तिचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. ती स्वतःला शाबासकी देत म्हणते की वा रागिणी, तुझा प्लॅन फायनली तू सक्सेसफुल केलासच. तर इथे पौर्णिमा म्हणते की खरंच अभिजित, तुमची आई म्हणजे ना खरंच, खरं तर पन्नास लोक नरकात गेले असतील त्यानंतर तुमच्या आईचा जन्म झालेला आहे. हे ऐकल्यानंतर आता अभिजित हा तिच्याकडे रागाने बघतच राहतो. इथे रागिणी म्हणते की हो, माझा प्लॅन परफेक्टली वीक झालेला आहे, निलांबरीताईने काम फत्ते केलेलं आहे. तर इथे भूमी म्हणते की सॉरी, मला माफ करा, पण मला खरंच कामाला थांबता येणार नाही. तेव्हा आता आजी म्हणते की काही होऊ नाही शकत का? तेव्हा ती म्हणते की नाही आजी, खरं तर मी त्यांना शब्द दिलेला आहे म्हणून मला तिथे कामाला जायला हवं आहे. असं म्हणून आता भूमी ही तिकडे निघत असते आणि रागिणी ही तिला काहीच बोलत नाही. भूमी ही बाहेर निघून येते, तेवढ्यातच मानसी मागे येते. आकाश तिला बोलवून पाठवतो की लवकर जा, बघ तिला काय झालं आहे ते आणि तिचं मन वळव. तेव्हा मानसी येऊन म्हणते की अगं ताई, असं का करत आहेस तू? तू इथे कामाला थांबलीस तर काय प्रॉब्लेम आहे? आजीचं पण इतकं आहे ते ऐकून घे ना. तेव्हा भूमी म्हणते की तसं नाही गं मानसी, मला इथे नको वाटतंय कामाला. तेव्हा मानसी म्हणते की तू आकाश जिजूंमुळे बोलतेस का? तेव्हा ती म्हणते की हो, मी इथे आले तर त्याचं तोंड मला रोज बघावं लागणार आणि मला ते नको, म्हणून मी इथे थांबत नाही. त्यानंतर मग आता इथे मानसी म्हणायला लागते की ते तर आहे, पण तू इतका राग का करतेस त्यांचा, त्यांनी काय केले? तेव्हा आता भूमी म्हणते की का राग करते तुला माहिती नाही, खूप चलाक आहे तो आणि तो जे काही करतोय ना ते मला चांगलंच कळत आहे. त्याने काय केलंय ते बघ तू. माझ्या त्या दिवशी सायकलची हवा काढली त्याने, मी कामाला जात असताना पहिल्याच दिवशी, आणि ह्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे. तेव्हा मानसी विश्वास ठेवायला तयार नसते म्हणून भूमी म्हणते की अगं तू विश्वास ठेवणार नाहीस मला माहीत होतं, म्हणून मी तुला व्हिडिओ दाखवते. तेव्हा मग आता मानसी तो व्हिडिओ बघते आणि म्हणते की काय हा व्हिडिओ तुझ्याकडे कसा? ती म्हणते की मलाही माहिती नाही हा व्हिडिओ माझ्याकडे कसा आला तो, पण हे सगळं त्या आकाशनेच केलेलं आहे हे नक्की, असं ती सगळं तिला सांगते. आणि त्यानंतर मग आता मानसी व्हिडिओ बघते आणि तिलाही धक्काच बसलेला असतो की हा व्हिडिओ कोणी बनवला असेल खरं तर. आता व्हिडिओमुळे मानसी म्हणते की मला हा जरा व्हिडिओ पाठव. तेव्हा भूमी म्हणते की हो मी पाठवते तुला व्हिडिओ, काहीच प्रॉब्लेम नाही. आता मानसी या सगळ्याचा विचार करू लागते की हे नेमकं सगळं कोण करत आहे ते, आणि हे आता ती आकाशला जाऊन सांगणारच असते की या सगळ्या गोष्टी काय घडत आहेत ते. त्याचबरोबर आता इथे मानसी म्हणते की ताई ठीक आहे, मी बघते पुढे काय करायचं ते या व्हिडिओचं, पण तू नक्कीच विचार कर नोकरीबद्दल. तेव्हा भूमी म्हणते की हो मी इथून आता निघते, पुढे काय करायचं ते मी बघते, असं म्हणून आता ती हे सगळं करायला जाते. तर आता भागामध्ये भूमी ही घरात येत असताना आकाशामध्येच कुंकू सांडतो आणि ते तिच्या पायाला लागतं आणि मानसी फडका आणून ठेवते. त्या फडक्याबरोबर तिचे पाय हे आतमध्ये रेखाटले जातात आणि पायांचे ठसे आल्यामुळे आजी खुश होते, तर इथे आकाश देखील खुश होतो आणि देवी योगेश्वरीचे आभार मानतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.